आज आम्ही दापोली तालुक्यातील कर्दे बीच या ठिकाणी आलेलो आहोत. कालपासून खूप छान असा एन्जॉय केला आणि आमची ही अंकिता उत्कृष्ट फोटोग्राफर आहे आणि तिनं कालपासून सुंदर सुंदर असे समुद्राचे सुद्धा काही फोटो काढलेले आहेत आणि आमचे सुद्धा भरपूर फोटो काढलेले आहेत. तिचे फोटो जरा कमी निघालेत, ते आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय, पण आम्हाला काय तिच्यासारखे छान असे फोटो काढायला जमत नाहीत. तर या बीचवर आम्ही आज सकाळी सकाळी आलेलो आहे. दापोली तालुक्यातला कर्दे बीच आहे आणि या कर्दे बीचवर आम्ही सकाळच्या वेळेला, अगदी सकाळच्या वेळेला या बीचवर आलेलो आहे आणि या समुद्राला ही छोटीशी भरती चालू आहे सकाळपासून, त्यामुळं अगदी मोठमोठ्या लाटा या ठिकाणी आपल्याला समोर दिसत असतील. कर्दे बीच अतिशय स्वच्छ, सुंदर आणि मन रमवणारा असा हा बीच आहे. या बीचवर अनेक पर्यटक येत असतात. हा बीच हॉटेल किनाराच्या समोरच्या बाजूला आहे आणि आम्ही या ठिकाणी या कर्दे बीचच्या समोरच असणार हे समोर इकडं हॉटेल किनारा आहे. या हॉटेल किनाराला थांबलेलो आहोत. अगदी रूम मधून समुद्र अगदी स्पष्ट दिसतो. समुद्राचा आवाज रात्रभर कानावर पडत असतो. त्याच्या समोरचा हा कर्दे बीच. कर्दे बीचला सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या. शेजारीच मुरुड बीच आहे, त्या ठिकाणी भरपूर गर्दी असते. त्या ठिकाणी गर्दी कमी आहे, परंतु गर्दी जरी कमी असली तरी सुंदर असा हा बीच आहे, स्वच्छ बीच आहे आणि प्रत्येकाला आवडेल असा बीच आहे. या बीचच्या समोरच या ठिकाणी डोंगर सुद्धा आहे, खूप मोठा असा डोंगर आहे. समोरून जाणारा हे गाड्या चाललेल्या दिसतात. हा कोस्टल रोड आहे. या रोडनेच आपण तिकडं मुरुड बीचला सुद्धा जाऊ शकतो. आणि शेजारी हा कर्दे बीच शांत, कमी गर्दीचा, परंतु तितका सुंदर आणि मनोहारी असं हा बीच आहे. या बीचला आज आम्ही सकाळी सकाळी भेट दिलेली आहे आणि आपण सर्वांनी ज्यावेळेस शक्य होईल त्यावेळेस या बीचला नक्की भेट द्या. खूप सुंदर असा माहोल आहे, खूप सुंदर असा परिसर आहे, मजा आली.